आणि शेणी आपल्याला कोल्हापूरकर इतक्या स्वरूपात दान देतात की असं कोणत्याही शहरात मला तर वाटतं की कोल्हापूरसारखी अ, जनता नाही आहे.
ते काही ठराविक मंडळी परत संस्थेकडून दान प्रमाणातने एक सहा सात शे लाख शेणी आपल्याला उपलब्ध करून देतात आणि याची खूप महत्त्वाची भूमिका कोल्हापूर पार पडते.
त्यामुळे कोल्हापूरकर आपल्याला अ, शेणी दान स्वरूपात मोठ्या प्रमाणात वर्षभरात करत असतात.
जन्म कुठेही घेतला तरी मरण यावं कोल्हापुरात असं म्हटलं जातं. कोल्हापुरातील दक्षिण काशी या ठिकाणी असणाऱ्या panchganga स्मशानभूमीच्या या अ, शेणीच्या या गोडाऊन जवळ आपण आलेलो आहोत. खरं तर होळीच्या निमित्ताने कोल्हापूरकर मोठ्या प्रमाणात शेणीदान करत असतात. होळी लहान आणि शेणीदान असा हा उपक्रम गेल्या कित्येक वर्षांपासून कोल्हापूरकर राबवत आलेले आहेत आणि त्यामुळेच लाखोंच्या घरात या ठिकाणी शेणी दान केल्या जातात आणि त्याच शेणींच्या माध्यमातून कोल्हापुरातील या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार विधी केला जातो. याच सगळ्या उपक्रमाबद्दल जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
गेली पंधरा वर्ष महापालिकेमध्ये चालत येणाऱ्या panchganga स्मशानभूमी येथे होळीनिमित्त दान स्वरूपात शेणी आपल्याला प्राप्त होतात. यावेळी अनेक संस्था, सामाजिक कार्यकर्ते हे बरेचसे आपल्याला अ, शेणी आपल्याला दान करत असतात. यावेळी गेले मागच्या वेळी पाच ते सहा लाख शेणी दान स्वरूपात प्राप्त झाल्या होत्या. यावेळी देखील मोठ्या स्वरूपात शेणी दान स्वरूपात येत आहेत. आत्ता जवळपास आपल्याला अ, कमीत कमी एक लाखभर शेणी दान स्वरूपात मिळालेल्या आहेत. तरी <clears throat> पावसाळ्यात अ, शेणी अ, शक्यतो मिळत नाहीत. त्यासाठी आपल्याला चार पाच महिने शेणीसाठी अ, एक अ, साठा करून ठेवावा लागतो. यासाठी आपण panchganga स्मशानभूमीमध्ये पावसाळ्यापूर्वी साठा करत असतो.
आणि शेणी आपल्याला कोल्हापूरकर इतक्या स्वरूपात दान देतात की असं कोणत्याही शहरात मला तर वाटतं की कोल्हापूरसारखी अ, जनता नाही आहे. आणि त्यांचं बारकाईने सुद्धा इथं लक्ष असतं, काय लागतं काय नाही, अ, विचारपूस करतात, तुम्हाला काय हवं आहे काय नको ते आम्हाला वरचेवर ते विचारत असतात.
Panchganga मशानमध्ये गेली वीस वर्षे काम करत आहे. इथं लाकडाबरोबर शेणीचा सुद्धा साठा भ-, मोठ्या प्रमाणात केला जातो आणि यासाठी आपली कोल्हापूर जनता, अ, बऱ्यापैकी दान केले जातात. अ, म्हणजे शेणीची दान मोठ्या प्रमाणात केली जाते. इथं मी पंधरा वर्षात तरी बघतोय की दानचा कार्यक्रम जो आहे शेणीचा, ते काही ठराविक मंडळी परत संस्थेकडून दान प्रमाणातने एक सहा सात शे लाख शेणी आपल्याला उपलब्ध करून देतात आणि याची खूप महत्त्वाची भूमिका कोल्हापूर पार पडते. साधारण एक, अ, तीन मन लाकूड आणि पाचशे शेणी आपल्याला एका प्रेतासाठी दहन करण्यासाठी लागतात. अ, ॲट अ टाइम आपल्याकडे पंधरा ते वीस बॉड्या रोजच्या होतात. म्हणजे कमीत कमी, अं, सात हजार शेण दिवसाला लागतेच.
होळीच्या निमित्ताने होळी लहान आणि शेणीदान असा उपक्रम कोल्हापुरातील panchganga स्मशानभूमीमध्ये गेल्या कित्येक वर्षांपासून राबवला जातोय. कोल्हापुरातील panchganga स्मशानभूमीमध्ये वर्षभरासाठी असू देत किंवा येणाऱ्या पावसाळ्याच्या अ, दिवसांमध्ये लागणाऱ्या अंत्यसंस्कारासाठी लागणाऱ्या शेणीसाठी अ, या ठिकाणी शेणींचा साठा केला जातोय. आत्ता देखील अ, होळीच्या निमित्ताने असू देत किंवा दान स्वरूपात आलेले या सगळ्या शेणी उतरवल्या जात आहेत. अशाच पद्धतीचा दरवर्षीचा हा उपक्रम आहे. होळीच्या निमित्ताने कोल्हापूरकर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शेणीदान करत असतात आणि हीच एक वेगळी परंपरा कोल्हापूरच्या या panchganga स्मशानभूमीची लागलेली आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.